जिल्हा परिषद हायस्कूल वडशिंगी येथे जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. आज दिनांक 8 मे 2025 रोजी जिल्हा परिषद हायस्कूल वडशिंगी येथे जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयातील शिक्षिका देवचे मॅडम ह्या होत्या. तसेच वानखडे मॅडम, वेरुडकर मॅडम ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होत्या. विद्यालयातील मुलींनी जागतिक महिला दिनाविषयी मार्गदर्शन केले. सर्व विद्यार्थ्यांनी तसेच शिक्षकांनी महिलांचे असणारे योगदान आणि त्यांच्याबद्दल असणारे मानसन्मान याबद्दल शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. महिलांप्रती आदर निर्माण होऊन त्यांच्याबद्दल समाजामध्ये प्रतिष्ठेची भावना निर्माण करण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी मत व्यक्त केली. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.